नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवीन वर्षानिमित्त शुभेच्छा संदेश. ध्येयाचा ध्यास, प्रयत्नांची कास, 2026मध्ये पूर्ण होईल तुमचा यशाचा प्रवास, पूर्ण होईल तुमचा यशाचा प्रवास. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वप्न पाहायची आणि ती पूर्ण करायची जिद्द मनात ठेवा. 2026 हे वर्ष तुमच्या यशाचे शिखर असेल, तुमच्या यशाचे शिखर असेल. नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तुमच्या प्रयत्नांच्या आड येणाऱ्या जुन्या सवयींना मागे सोडा आणि नवीन वर्षात यशाचे नवीन शिखर सर करा आणि नवीन वर्षात यशाचे नवीन शिखर सर करा. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. ध्येय दूर आहे म्हणून धावणं सोडू नका. ध्येय दूर आहे म्हणून धावणं सोडू नका, कारण आजचे कष्ट उद्याचे यश घेऊन येईल, कारण आजचे कष्ट उद्याचे यश घेऊन येईल. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.